Raigad महाराष्ट्राच्या क्रिकेट क्षेत्रातील लोकप्रिय खेळाडू विश्वजित म्हात्रे ISPL season 3च्या दिल्ली सुपर हिरोज संघात खेळणार. फटाकेवीर फलंदाज, सामना जिंकून देणारी कामगिरी करण्याची विश्वजित म्हात्रे यांची क्षमता असल्याने जागतिक दर्जाच्या क्रिकेट संघात विश्वजित म्हात्रे हे सुप्रसिद्ध अभिनेते सलमान खान यांच्या दिल्ली सुपर हिरोज या संघात खेळण्यासाठी सज्ज झाले आहेत. विश्वजित म्हात्रे यांची निवड ISPL सारख्या स्ट्रीट क्रिकेट फॉर्मॅटसाठी होणे रायगड पनवेलकरांसाठी अभिमानाची बाब ठरत असल्याने ISPLच्या अनेक संघांनी त्यांना आपल्या संघात घेण्यासाठी मोठा उत्साह दाखवलेला पाहायला मिळाला. मात्र क्रिकेटपटू विश्वजित यांना दिल्ली सुपर हिरोज संघाने लिलावात 3 लक्ष मानधनात करारबद्ध केले. या निवडीमुळे पुढील काळात क्रिकेटपटू विश्वजित म्हात्रे यांच्यावर प्रेम करणाऱ्या क्रिकेट रसिकांच्या अपेक्षा त्यांच्याकडून अधिक वाढलेल्या दिसत आहे. एक कुशल खेळाडू आणि महत्त्वपूर्ण योगदान देतील असा शुभेच्छा चाहत्यांनी समाज माध्यमातून व्यक्त केल्या. रायगडचे सुपुत्र, panvel येथील पारगावची शान असलेले विश्वजितला उपसरपंच धीरज पाटील, राहुल म्हात्रे, विकास होंकळस, कुणाल तरेकर, सुहास म्हात्रे तसेच पनवेलकर ग्रामस्थांनी खूप खूप शुभेच्छा दिल्या. विश्वजित म्हात्रे यांना पुढील क्रिकेट कारकिर्दीबद्दल आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांच्या शैलीला दाखवण्यासाठी भविष्यात ICC सारखे सुद्धा प्लॅटफॉर्म उपलब्ध होतील व देशासाठी तो जागतिक दर्जाचा खेळाडू म्हणून उदयास येईल अशी इच्छा व अपेक्षा समाज माध्यमातून व्यक्त होताना दिसत आहे.